नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. मला ना सकाळी चहा पिल्याशिवाय अजिबातच होत नाही, त्यामुळे सकाळी सकाळी फ्रेश असा चहा घेते आणि त्यानंतर मुलांच्या डब्याच्या तयारीला लागते. तर इथं मी बनवणार होते बटाट्याचे पराठे, कारण आज सॅटरडे असल्यामुळे मुलांना ना वेगळं काहीतरी द्यावं लागतं नाश्त्यासाठी आणि टिफिनमध्ये पण पाहिजे असतं की वेगळं काहीतरी आणा असं सांगत असतं शाळेमध्ये. त्यामुळे मी बनवले होते पाहिजे इथं बटाट्याचे पराठे. तर इथं मुलांचा डबा वगैरे भरून झाला, कारण सकाळची खूप घाई असते. त्यानंतर मग घरी घट वगैरे जे आहे ना तो मी बसवत असते, त्यामुळे मग छान अशी घटाला माळ घातली, जी की आज होती कृष्णकमळ याची माळ. तर त्यामुळे छान फ्रेश असे कृष्णकमळ जे की मला फुलं भेटलेच नाही, त्यामुळे मी पान आणलेले आहे. तर पान फुल हे दोन्ही पण चालत असतं घटांना. आणि त्यानंतर छान अशी फुलं वगैरे ठेवून छान देवपूजा केलेली आहे. तर इथं बघू शकता, तर अशा पद्धतीने देवपूजा आणि अगरबत्ती वगैरे लावून देवाची पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग केलेली आहे आरती.